अध्याय आहे. सोळाव्या अध्यायामध्ये रजस्वलेची विधी सांगण्यात येणार आहे, मुंजासाठी विधी सांगण्यात येणार आहे आणि आपलं स्वतःचं श्राद्ध तेही त्या विषयावरही प्रकाश टाकण्यात येणार आहे. श्री गणेशाय नमः. कलिधर्म झाल्यावरी केशव मने पन्नगारी, रजस्वरा रजस्वला जी झाली नारी सर्वकारी वर्ज सदा. कलिधर्म झाल्यानंतर भगवान केशव अर्थात भगवान विष्णू गरुडांना म्हणतात की रजस्वला स्त्री असते, मासिक धर्म जिला प्राप्त झालेला असतो, ती सर्व कार्यामध्ये वर्ज समजावी. स्नान करावे चतुर्थ दिनी मग शुद्ध होत ती रमणी. प्रथम दिनी चांडाळिनी ब्रह्मघातिनी द्वितीय दिवशी. स्नान चौथ्या दिवशी स्नान करावं त्या मासिक धर्मामध्ये सांगितलं, मग शुद्ध होते ती स्त्री. पहिल्या दिवशी चांडाळणी समान, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी समान, तृतीय दिनी रजकी समान, चतुर्थ दिनी शुद्ध जाण. ऐसे शास्त्रांचे वचन जाणून स्पर्शन करावा. पहा, सांगितलं की तिसऱ्या दिवशी धोबिनी समान, परटेनी समान असते ती, आणि चौथ्या दिवशी शुद्ध होते, असं शास्त्रांचं वचन आहे. हे समजून स्पर्श करू नये त्या चार दिवस त्या स्त्रीला. रजस्वलेने आणि का अनिता उदक ते रक्ता समान देख, तिने केली या स्वयंपाक मांस सम्यक ते जाणिजे. रजस्वला स्त्रीने जर पाणी आणलं तर ते रक्ता समान पाणी आहे समजावं. जर तिने स्वयंपाक जर त्या रजस्वला स्त्रीने केला तर ते स्वयंपाक नाही मांस आहे समजावं ते. पाहिली आणि केले भाषण तरी एक दिवसाचा धर्मनासे जाण. द्वितीय तृतीय दिनी स्पर्शन जे नराधम करीताती, ते मरता होती प्रेत जिवंत मेले समान सत. नरक बहुवर्षे भोगित स्नान उचित चतुर्थ दिनी. ती सांगितलं की पहिल्या दिवशी जर तिला पाहिलं त्या स्त्रीला आणि तिला जर बोलणं झालं, भाषण जर तिच्यासोबत झालं तर एका दिवसाचा सगळा धर्म संपून जातो त्या दिवसाचा. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी जर स्पर्श ज्यांनी केला ते मेल्यानंतर प्रेत बनतात आणि जिवंत असताना मेल्या समान असतात ते, आणि नरक खूप वर्ष नरक भोगतात ते. आणि चौथ्या दिवशी स्नान उचित करावं त्या स्त्रीने. आजच्या काळामध्ये इतका भयानक स्थिती झाली आहे की आता रजस्वला स्त्रीचं मुखी पाहायचं नाही सांगितलं.
त्या दिवसाचा धर्म बुडतो असं सांगितलंय. परंतु व्यासपीठाची मर्यादा सुद्धा संपून गेली आहे. तर स्त्रियांनी जो रजोधर्म आहे, मासिक धर्म आहे, तेवढा काळ तरी निदान त्या व्यासपीठावर उभा राहू नये. व्यासपीठावर स्वतःचा तर धर्म बुडलाच, परंतु सगळ्यांचा काही युक्त्या देतात, मनाच्याच युक्त्या देतात. त्या रक्तापासून काय मुलं बनतात, मग ते पवित्र आहेत, मग काय, मग अशा मनाच्या काही थोतांड युक्त्या देतात आणि त्या व्यासपीठाची मर्यादा घालून टाकतात. ठीक आहे, ते स्त्रियांना विरोध नाही, स्त्रिया तर पुण्यभागिनी आहेत, मोठमोठ्या भक्तांना देवतांना जन्म देणाऱ्या आहेत, परंतु त्यांनी इतर दिवशी प्रवचन आहे, कथा आहे, कीर्तन आहे करावं, परंतु ते चार दिवस तरी त्या आसनावर टाळावं, आसनावर बसू नये, त्या आसनाला स्पर्श करू नये. परंतु धर्माचं ज्ञान देणारे जर अधर्मी असतील, अधर्माने वागणारे असतील, तर आपण तरी काय करणार. मग स्पर्शासी योग्य नारी रजस्वलेने असावे एक वस्त्री, त्रिदिन असावे अल्पाहारी, गोवन्नी सीन स्पर्शावे. चौथ्या दिवशी शुद्ध व्हावं त्या स्त्रीनं अंघोळ करून, मग चौथ्या दिवशी स्नान केल्यानंतर स्पर्शाला ती योग्य होते, परंतु तीन दिवस स्पर्श करायचा नाही सांगितलं. रजस्वला स्त्री आहे, तिने एक वस्त्री राहावं आणि तीन दिवस अल्पाहार खावा, अल्पाहार घ्यावा, खूपही खाऊ नये आणि अग्नीला आणि गाईला स्पर्श करू नये या तीन दिवसामध्ये. नष्ट रज दिनत्रयांती सुस्नात देव कार्या कामायती. प्रथम दिवसापासून गणती सतरा दिवसापर्यंत. तीन दिवसानंतर रजोधर्म नष्ट होतो सांगितलं. सुस्नात झाल्यानंतर चौथ्या दिवशी देवकार्यालाही ती कामाला येऊ शकते सांगितलं. आणि पहिल्या दिवसापासून सतरा दिवसापर्यंत काय सांगतात, रजस्वलेचा नाही दोष, अठरावे दिवशी एक दिवस, दोय दिन एकोणीसाव्यास विसाव्यापासून त्रिदिन. स्ववर्णा माझी रजस्वला दोघी एक एकीसी स्पर्शल्या, तरी उपास करावा भला एक दोन तीन क्रमे. त्यानंतर सुस्नात झाल्यानंतर आंघोळ केल्यानंतर सतरा दिवस तिचा काही दोष नसतो त्या रजस्वलेच्या ठिकाणी. पण अठराव्या दिवशी एक दिवस, एकोणव्या एकोणीसाव्या दिवसापासून दोन दिवस आणि विसाव्यापासून पुढे तीन दिवस स्पर्श करू नये. दुसरी रजस्वला स्त्री असेल तिनं सुद्धा तिला स्पर्श करू नये. स्पर्श झाला तर त्या दिवशी उपवास करावा, एक दोन तीन दिवस असा उपवास करावा. अन्नप्राशनापासून चौल मर्यादा पुत्रा लागुनी, रजस्वलेसी स्पर्शता चमनी शुद्ध होई तो शिशु.
अन्नप्राशनाच्या नंतर पुत्रासाठी सांगितले, जो त्या रजस्वलेचा पुत्र जो असेल जेव्हा खायला लागेल, भोजन करायला लागेल, त्याच्या आधी भोजनाच्या आधी काही नाही त्याला, परंतु भोजना जेव्हा सुरू होतं त्याचं, त्याच्यानंतर त्यानं स्पर्श जर केला आणि त्यानंतर गुळणा जर केला तर तो शुद्ध होतो. चौल झाल्यानंतर स्नान घालावे यथा प्रकार. रजस्वला आतुर झाल्या फार नैमित्तिक प्राप्त झाल्यासी. इतरे तीसी चतुर्थ दिनी स्नान करावे स्पर्श करुणी. अंग सुकल्यावरी मागुतेनी स्पर्शोनी स्नान करावे. सांगितलंय की ह्या या काळामध्ये स्त्री संबंध करू नये. आतुर जरी झाल्या स्त्रिया तरी देखील संबंध करू नये आणि चौथ्या दिवशी स्नान केल्यानंतर अंग सुकल्यानंतर पूर्ण स्पर्श करावा. प्रतिस्नानी आचमन करावे, ऐसे दशवार आचरावे. अंती वस्त्र त्यागावे, अन्य वस्त्र नेसावे सोज्वळ. स्नान करताना आचमन त्या स्त्रीनं करावं. अशा वेळी अशा प्रकारे दहा वेळा आचमन करावं आणि शेवटी वस्त्र त्यागून नवीन सोज्वळ वस्त्र, धुतलेले वस्त्र घालावेत. ऐसे नीतीची शुद्धी होत, दान द्यावे शक्त्युचित. रजस्वला सुतिकेचा मृत दैवे भ्रतार झालिया. अशा प्रकारे सोज्वळ झाली स्त्री, त्याच्यानंतर जशी शक्ती आहे त्या यथाशक्ती दान द्यावं त्या स्त्रीने. आणि त्या रजस्वला स्त्रीचा किंवा एखादी बाळंतीण स्त्री आहे तिचा पती जर मेला तर जरी सहगमनाचा असे निर्धार तरी शुद्ध करावी नार, मग विधियुक्त प्रकार करोणी सहगमन करावे. त्या स्त्रियांना जर त्यांचा पती मेला आणि सहगमन जर करायचंय, त्या पती सोबत जर जायचंय तर शुद्ध व्हावं आधी, शुद्ध झाल्यानंतरच तिला जाता येतं. ज्यांच्या कुळी ब्रह्मचारी मरण पावला से जरी, कुळक्षया ते पावे तरी तोही भारी दुर्गती पावे. ज्यांच्या कुळामध्ये एखादा ब्रह्मचारीच लग्न न होताच जर मेला असेल कोणी तर तो कुळक्षय करणारा ठरतो, तोही भारी दुर्गतीला प्राप्त होत असतो तो. ग्रहत्व पाहुनी दुर्धर पिंपळावरी करी बिडार, त्याच्या वंशजे क्रिया समग्र सांग विधी प्रकारे करावी. पिशाच ग्रह प्राप्त होतो त्याला आणि पिंपळाच्या वर स्थान त्याचं असतं आणि त्याच्या वंशजांनी यथासांग विधी सगळ्या कराव्यात त्याच्यासाठी. हस्तमात्र कर्णमात्र दान अनेक द्यावे कृष्णाजिन, पादुका छत्र गोपी चंदन पुष्पे दान करावी.
त्याच्यासाठी हात मात्र किंवा कर्ण मात्र दान करावं सांगितलं. कृष्णाजीन मृगचर्म दान करावं, पादुका असतील, छत्री असेल, गोपीचंदन असेल, फुलं असतील ती दान करावी. मुमूर्ष अथवा मरण पावला षडब्द व्रतविधी आचरावा भला. तीस ब्रह्मचारी ब्राह्मणाला नवीन कोपिनाला पै द्यावे. एखादा मरणाला टेकला आहे किंवा त्याचं मरण झालेलं आहे, अशाने अशाच्या जो अधिकारी आहे त्याने सहा वर्षांचं प्रायश्चित्त घ्यावं आणि तीस ब्रह्मचारी ब्राह्मणांना नवीन कौपीन दान द्याव्यात. गृहस्थ साधू पूजावे परम, ब्रह्मचारी मिळती अति उत्तम. कृतादी द्वापरात नेम दशविध पुत्रांचा पै होता. म्हणजे आपण मुंजे वगैरे जीव घालतो ना, तोच प्रकार इथं सांगितलेला आहे की गृहस्थ साधू जर असतील तर त्यांची पूजा करावी, ते जर नाही मिळाले तर ब्रह्मचारी मिळाले तर अतिउत्तम आहे. ते कृतयुग द्वापार युगामध्ये दहाचा नेम होता, आता पाच वर आलेला आहे तो नेम. कलिमाजी दोन पुत्र औरस अथवा दत्तक प्रकार, त्यातही औरस थोर दैवे पुत्र नसे जया. कलियुगामध्ये दोन प्रकारचे पुत्र सांगितलेत, एक औरस सांगितला आहे आणि दुसरा दत्तक प्रकार सांगितला आहे. त्यापैकी जो औरस पुत्र आहे तो श्रेष्ठ आहे, ज्याच्या ज्याला पुत्र नाही त्याला. तयाने जिवंत आपण असता स्वक्रिया करावी कश्यप सुता, त्याचा विधी तुझा आता कथितो वैनती अनिश्चिती. त्या पुत्राने आपण जिवंत असताना स्वतःच्या क्रिया कराव्यात, हे कश्यप सुता, हे गरुडा, त्याचा विधी तुला सांगतो. अपुत्र अथवा कुपुत्र असे तरी त्या पुत्राची आशा नसे, गया श्राद्धादी अनलसे करावे आपुल्या उद्धारार्थ. एखादा माणूस आहे, त्याला मुलगाच नाही किंवा आहे परंतु कुपुत्र आहे, वाईट दुष्ट पुत्र आहे, त्याचा तरी काय उपयोग? दोघांचाही उपयोग आहे, नसला तर नाहीच, परंतु असलेला जर वाईट असला तर त्याचाही उपयोग नाही. म्हणून त्या पुत्राची आशाच त्याला नाही, त्याच्यामुळं त्यानं स्वतःच काय करावं, स्वतःचा उद्धार होण्यासाठी आता मरण जवळ आले, म्हणून गया श्राद्ध स्वतःच स्वतःच करून घ्यावं. आधी आचार्य करोनी सर्व धर्म एकावेकानी, मग प्रवर्तावे क्रिये लागुनी रवी उत्तरायणी आलिया.
काळ उत्तरायणामध्ये रवी असावा, उत्तरायण लागलेला असावं आणि त्यानंतर आचार्य एक करावा त्या यज्ञासाठी, त्या विधीसाठी. मग जो धर्म आहे तो ऐकावा कानाने आपल्या आणि नंतर क्रिया करावी. अथवा श्रावण कार्तिकात शुक्ल कृष्ण पक्ष असे उक्त, द्वादशी आदी शुभ दिन बहुत, शुभ लग्न मुहूर्त पाहोनी. हे त्याच्यासाठी सांगितलंय की ज्याला पुत्राची आशा नाही, आपलं कोणी विधी करेल की नाही असं वाटत आहे, मृत्यूच्या आधीच असं समजतंय आपल्याला की आपला विधी कोणी करणार उरलेलं नाही, त्यानं स्वतःचा विधी स्वतः करावा, नाहीतर त्याला प्रेतत्व निश्चित आहे. एकतर उत्तरायण लागल्यानंतर क्रिया करावी, नाहीतर श्रावण महिना आहे, कार्तिक महिना आहे, त्याच्यामध्ये शुक्ल असो किंवा कृष्ण पक्ष असो, द्वादशीच्या आधी जो कुठला शुभ दिवस असेल, शुभ लग्न असेल, शुभ मुहूर्त आहे तो पाहायचा. आणि देश असावा अति पवित्र, विधिज्ञ बोलावून विप्र, जपादी दानी अपार, देखो निकले वर शुद्ध करावे. पवित्र ठिकाण असावं किंवा तीर्थस्थळ असावं, तिथे विधिज्ञ ब्राह्मण म्हणजे वेदज्ञ, वेद जाणणारा ब्राह्मण, चांगले योग्य मंत्र म्हणणारा, बरोबर मंत्र म्हणणारा ब्राह्मण बोलवावा. जप करावा स्वतः, दान करावं जेवढं शक्य आहे तेवढं, आणि शरीराला शुद्ध करावं स्वतःच्या. शुभ नक्षत्री पुण्यदिनी ग्रहदेवांची पूजा करोनी, विधी प्रकारे प्रायश्चित्त करोनी, आज्ञा घ्यावी विप्रांची. शुभ नक्षत्र पुण्य दिवस एखादा असेल तेव्हा ग्रह देवता त्यांची पूजा करावी, सर्व ग्रहांची आणि सर्व देवतांची पूजा करावी. विधीने जसं सांगितले तसं प्रायश्चित्त घ्यावं आणि विप्रांची आज्ञा घ्यावी. मी करीतो वृषोत्सर्ग मम प्रेतत्व मुक्ती कारक, कर्म करीतो और्ध्वदेहिक, सर्व फल प्राप्त व्हावे माते. मी तुमची आज्ञा घेऊन वृषोत्सर्ग नंदीचं दान देतो, कारण माझी प्रेत योनीतून मुक्ती व्हावी अशी मला वाटत आहे आणि और्ध्वदेहिक ज्या क्रिया आहेत त्या देखील मी करत करत आहे. पराधीनत्व मुक्ती कारणे जिवंत क्रिया शास्त्राप्रमाणे, मी करीतो तुमच्या वचने, कर्म संपूर्ण विष्णू करो. त्या मनुष्यानं म्हणावं की मी जिवंत असताना शास्त्रामध्ये जशा क्रिया सांगितल्यात तशा करतो, कारण मुक्तीमध्ये माझं पराधीनत्व आहे, कोणी करेल की नाही हे मला माहीत नाही, म्हणून मी तु मी तुमच्यासाठी माझ्या मुक्तीसाठी या सर्व क्रिया करत आहे. म्हणून जे कर्म आहेत ते भगवान विष्णू करोत माझे.
ऐसे प्रार्थोनी ब्राह्मण वृषोत्सर्ग करावा जाण, प्रत्यक्ष धर्म तू वृषरूपान पूर्वी निर्माण विधीने केला. अशा प्रकारे ब्राह्मणाची प्रार्थना करावी, वृषोत्सर्ग नंदीचा उत्सर्ग करावा आणि त्यानंतर हे वृषा, हे नंदी, तू साक्षात धर्म आहेस आणि विधीने ब्रह्मदेवाने पूर्वी तुला निर्माण केला आहे असं म्हणावं. तुझ्या उत्सर्ग प्रभावान माझा उद्धार भवार्णवातून हो, ऐसे बोलून वृषोत्सर्जन करावे. हे नंदी, तुझ्या उत्सर्गाने, तुझ्या सोडण्याने, तुझ्या दान करण्याने माझा उद्धार होईल, या भवार्णवातून उद्धार होईल, मला प्रेतत्व प्राप्त होणार नाही असं म्हणून पुरुषोत्सर्ग करावा. रुद्रकुंभोदके करुण शुभमंत्रे ब्राह्मणे अभिषेचन विधिपूर्वक झाल्यावरी जाण आत्मश्राद्ध करावे. रुद्र कुंभ उदक म्हणजे सर्व देवतांची पूजा वगैरे झाली, ब्राह्मणाने शुभ मंत्र म्हणले, अभिषेक केला आणि त्यानंतर विधियुक्त विधिपूर्वक आत्मश्राद्ध, स्वतःचं श्राद्ध करून घ्यावं. स्वर्गमार्गी सुख घडे तेने वर्ष अन्न उदक दीपदाने उपानह शय्या गाई देणे कुंभ समोदक पदादी. या आत्मश्राद्धाने स्वतःचं श्राद्ध केल्याने स्वर्ग मार्गामध्ये सुख मिळतं. वर्षभर अन्नदान करावं, उदकदान, जलदान, दीपदान करावं, जोडेदान करावं, शय्या आसनदान करावं, गायींचं दान करावं, कुंभाचं दान करावं. तिलपूर्ण ताम्रपात्रे घृतपूर्ण सहेम कांस्य पात्रे हेमान्वित सजल ताम्रपात्रे आपुल्या करे ब्राह्मणासी दिजे. पात्र द्यायचे सांगितले ब्राह्मणांना, साधू संतांना. तिळाने युक्त तीळ भरलेलं पात्र, ताम्रपात्र तांब्याचं पात्र द्यायचंय, घृतपूर्ण त्याच्यामध्ये घृत असावं, तूप असावं. सहेम कांस्य पात्रे कांस्याचे पात्र द्यायचे, सुवर्ण असावं, सोनं असावं त्याच्यामध्ये. हेमान्वित सजल ताम्र पात्रे, हेम अर्थात सुवर्ण सांगितलेलं आहे, सुवर्ण असलेली ताम्रपात्र ही दान करावेत ब्राह्मणांना. षोडश श्राद्धे पूर्वी करावी, मग सपिंडी आचरावी, ताम्रपात्री अच्युत पूजा बरवी, द्रोणाधिक कार्पासाची किजे. त्यानंतर सांगितले सोळा श्राद्ध करावेत. सोळा श्राद्ध केल्यानंतर सपिंडी सपिंडी करावी. त्यानंतर ताम्रपात्रामध्ये, तांब्याच्या पात्रामध्ये अच्युत पूजा अर्थात भगवान विष्णूंची पूजा करावी.
षोडशोपचारे करावे पूजन मुक्तिदाता श्रीनारायण. नौका इक्षुदंडाची करून <coughs> पट्टसूत्रे वेष्टन करावी. षोडशोपचाराने पूजन करावं भगवान विष्णूंचं, कारण मुक्तिदाता भगवान श्री नारायणच आहेत. इक्षुदंड ऊसाची नौका करावी आणि पट्टसूत्र वेष्टन करावेत. जी काही कापड आहेत, सूत्र म्हणजे दोऱ्या आहेत, दोर आहेत, दोऱ्या आहेत त्या कलशाला वेष्टन कराव्यात. विशाल कांस्य पात्री घृत घालुनी त्यात सोडिजे नौके लागुनी, त्याचे पुढे वैतरणी धेनू सुलक्षणी पै द्यावी. एक मोठं कास्याचं भांडं घ्यावं, त्याच्यामध्ये तूप टाकावं आणि त्या तुपामध्ये त्या उसाची नौका जी आहे उसाने बनविलेली ती सोडावी त्याच्यामध्ये, आणि त्यानंतर सुलक्षणी असलेली धेनू गाय दान द्यावी. मने चढावे नावेवरी मग पूजावा श्री हरी, कांस्य पात्र संसार भारी विषय वासना तेची घृत. रूपक केलेलं आहे तिथं, त्या उपमेने रूपकाने पूजा करावी. मनानं त्या नावेवर चढावं, त्या नावेवर चढावं, मग त्या नावेवर मनाने चढून श्रीहरींची पूजा करावी. ते कांस्य पात्र, कासाचं पात्र जे आहे त्याला संसार समजावं आणि त्याच्यामध्ये तूप जे आहे ती विषय वासना समजावी. ही नौका विष्णूची भक्ती कारपास विष्णू वैकुंठ निश्चिती, ऐसे चिंतिल्यावरी मागुती समंत्र नमस्कार करावे. ही भगवान विष्णूंची नौका आहे, जी इक्षुदंडाची नौका आहे, ऊसाची नौका केलेली आहे सोडलेली तुपामध्ये, ही भगवान विष्णूंची नामरूपी भक्तिरूपी नौका आहे. याच्यात मी बसलेलो आहे आणि त्या नौकेला जो कापूस गुंडाळलेला आहे ह्या वैकुंठच आहे निश्चित असं समजावं आणि असं चिंतन करून समंत्र नमस्कार करावा भगवंतांना. भवसागरी निमग्न झालो पापलाटांनी दुःख पावलो, धर्मपंथे हीन झालो जनार्दन समयी नौका मज तारू. भवसागरामध्ये निमग्न झालो आहे मी, पापस्वरूप लाटांनी दुःखी झालो आहे मी, धर्मपंथापासून बाजूला सरकलेलो आहे मी. म्हणून हे जनार्दना, हे विष्णू भगवान, मला या नौकेमधून मला तारा तुम्ही. ऐसे हृदयी चिंतने करावी मग महादाने, ब्राह्मणा कारणे भोजने यथेष्ट घालोनी दिजे दक्षिणा. असं हृदयामध्ये चिंतन करावं, भगवान विष्णू मला तारणारे आहेत असं चिंतन करून मग मोठमोठी दानं द्यावीत, ब्राह्मणांना भोजन द्यावीत आणि यथेष्ट दक्षिणादान करावं. दानादिके तोषवावे ब्राह्मण मग देवाचे कीजे विसर्जन, नित्य नैमित्तिक कर्माचरण करावे जान खगेंद्रा.
दाना दान देऊन, दानादिक देऊन, दक्षिणादिक देऊन ब्राह्मणांना संतुष्ट करावं आणि त्याच्यानंतर देवतांचं विसर्जन करावं आणि त्यानंतर दररोजची जी स्नान संध्यादिक कर्म आहेत ती नित्य दररोज करावीत. काम्य कर्म न करावे कधी, ज्ञातीच्या न पडावे संबंधी, शुभ कार्याचा नाचरावा विधी, ज्ञाती आणि पराचिया. स्वतःचं श्राद्ध केलंय त्याच्यानंतर मात्र कधी काम्य कर्म करू नयेत, फळाची इच्छा धरून कामं करायचे नाही. त्याच्यानंतर ज्ञातीच्या न पडावे संबंधी, नात्या गोत्यांमध्ये जास्त संबंध ठेवायचा नाही, डोकं घालायचं नाही त्याच्यामध्ये. शुभ कार्य जे आहेत, विवाह वगैरे इत्यादी कार्य नंतर काही करायचं नाही ते. आणि ते आपलं असो, घरातलं असो, बाहेरचं असो, एकदा श्राद्ध केलं की मग त्याच्यामध्ये जायचं नाही. संन्यासांना विवाहामध्ये एंट्री त्याच्यामुळेच नसते, विवाहामध्ये त्याच्यामुळे जात नाहीत, कारण स्वतःचं श्राद्ध केलंय, स्वतःचं श्राद्ध केलं आणि धर्माचा आदेश आहे की शुभ कार्याचा नाचरावा विधी ज्ञाती आणि पराचिया. स्वतःच्या जातीमधला असो, स्वतःच्या नात्यामधला असो, दुसऱ्याचा कोणाचा विवाह चांगले कर्म त्याच्यामध्ये जाऊ नये. सत्य करावे भाषण, भूमिशाही नैष्ठिक ब्रह्मचर्याचरण, परपाक परपंक्ती परान्न भोजन वर्ज जाणिजे. मग स्वतःचं श्राद्ध केल्यानंतर सत्य भाषण करावं, भूमीवर झोपावं, नैष्ठिक ब्रह्मचर्याचं आचरण करावं, दुसऱ्यांच्या घरी जेवू नये, परपंक्ती दुसऱ्यांच्या ठिकाणी पंक्ती असतील त्या ठिकाणी जाऊ नयेत, भोजन करू नये, दुसऱ्याचं अन्न संपूर्णपणे वर्ज्य करावं, खाऊ नये. परनिंदा करावी वर्ज, तैसी असूया खग राज, वर्जावी न धरोनी लाज, नारायण नाम स्मरावे. परनिंदा, दुसऱ्याची निंदा करणं सोडून द्यावं, दुसऱ्याला वाईट बोलू नये, दुसऱ्याच्या चहाड्या करू नयेत. त्यानंतर द्वेष, दुसऱ्याबद्दल द्वेष मनामध्ये, कपट मनामध्ये ठेवू नये, दुसऱ्याचं वाटोळं व्हावं, दुसऱ्याचं वाईट व्हावं अशी भावना कधीच मनामध्ये ठेवू नये. आणि सगळी लाज सोडून देऊन नारायण नाम स्मरावं, भगवान भगवान विष्णूंचं नाव स्मरण करत राहावं. अनेक करावे पुराण श्रवण, अभ्यासावे वेदांतार्थ पूर्ण, भूमी प्रदक्षिणाटन, पंचाग्नी सेवन करावे. मग नंतर काय करायचं? स्वतःचं श्राद्ध केल्यानंतर पुराणांचं श्रवण करायचं, पुराण ऐकत राहायचे, वेदांताचा अर्थ ऐकत राहायचा, भूमीला प्रदक्षिणा करायच्या, पंचाग्नींचं सेवन करायचं. शिशिर काळी जळ सेवन ऐसे करावे तपाचरण, शरीर सामर्थ्य नसल्या पूर्ण, आपदा कठीण प्राप्त झालिया.
शिशिर ऋतूमध्ये जसं जलसेवन माणूस करतो तशा प्रकारे तपाचं आचरण करायचं, तप करत राहायचं. आणि शरीर सामर्थ्य जर नसलं आणि कठीण आपत्ती जर प्राप्त झाली तर काय करायचं? मरणकालापर्यंत नाम तरी न सोडावे निश्चित, पाप कंचूक टाकोनी मुक्त नामस्मरणे हो तसे. तप करता येत नाही शरीरानं, उपवास घडत नाही शरीरानं, मग काय करायचं? तर भगवान नारायणांचं नाम घेत राहायचं. ते नाम पापाचं आवरण नष्ट करणार आहे. या षोडशाध्यायात रजस्वला विधी जिवंत क्रिया कृत्य दोन विधाने गरुडाप्रत श्री भगवंत निवेदिता झाला. या सोळाव्या अध्यायामध्ये रजस्वला विधी आणि जिवंतपणी श्राद्ध कसं करायचं हे सांगितलं आहे. ही दोन विधानं भगवान श्री नारायण विष्णू गरुडाला सांगतात. तेचे तात्पर्य सूत मुनी शौनकादिका कथी नैमिषारण्यी साधुजनांसी प्राकृत वचनी माधव निवेदी शिवकृपे. तेच भगवान विष्णूंच्या बोलण्याचं तात्पर्य सूत मुनी शौनकादी ऋषींना नैमिषारण्याच्या पवित्र पावनभूमीमध्ये सांगत आहेत. आणि तेच साधुजनांचं मंतव्य जे आहे, जो विचार जो आहे तो प्राकृत भाषेमध्ये श्री माधव बाबाजी आपल्या पुढे भगवान शिवांच्या कृपेने निवेदित करत आहेत. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे रजस्वला धर्म जीवत क्रिया निरूपणं नाम षोडशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. पुंडलीक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.